डिसिजन्स टुडेचा नमस्कार. ग्राहक व्यवहार विभाग पुरोगामी कायद्याद्वारे ग्राहकांचे संरक्षण आणि सक्षमीकरण करण्यासाठी कार्यरत आहे. या कायद्यांतर्गत केंद्रीय ग्राहक संरक्षण प्राधिकरणाची स्थापना अनुचित व्यापार पद्धती, दिशाभूल करणाऱ्या जाहिराती आणि ग्राहक हक्कांचे संरक्षण करण्यासाठी करण्यात आली. 13 नोव्हेंबर 2024 रोजी ने कोचिंग सेक्टर 2024 मध्ये दिशाभूल करणाऱ्या जाहिरातींना प्रतिबंध करण्यासाठी मार्गदर्शक तत्त्वे जारी केली, ज्यामुळे कोचिंग सेंटर्सकडून फसवे दावे होऊ नयेत. ने 45 नोटिसा जारी केल्या आणि 19 कोचिंग संस्थांना एकूण 61.6 लाख रुपयांचा दंड ठोठावला आणि त्यांना दिशाभूल करणाऱ्या प्रथा थांबवण्याचे निर्देश दिले. विभागाद्वारे व्यवस्थापित राष्ट्रीय ग्राहक हेल्पलाईन 17 भाषांमध्ये विविध माध्यमांद्वारे देशभरात तक्रार निवारण प्रदान करते. कोचिंग सेंटर्सबद्दलच्या तक्रारींनंतर विशेषतः फी परताव्याबाबत ने हस्तक्षेप केला आणि UPSC आणि IIT सारख्या परीक्षांची तयारी करणाऱ्या प्रभावित विद्यार्थ्यांना एकूण 1.15 कोटी रुपयांचा परतावा यशस्वीपणे दिला. प्लीज सबस्क्राईब करा.